नमस्कार, मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रीकेम अमरावती या कंपनीचे प्रतिनिधी आणि माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव तेवीस पन्नास चौऱ्याहत्तर बारा. आपण श्री ॲग्रो एजन्सी कारंजा लाड इथे आलेलो आहोत आणि कारंजा लाडचे जे श्री ॲग्रो एजन्सी आहे इथे एक शेतकरी आलेले आहेत. या शेतकऱ्यांनी आपलं सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं जो हे कंट्रोलर प्रोडक्ट येते, अतिशय कडू औषध, दीड लाख पॉवरवाला, ते औषध शेतकऱ्यांनी ते वापरलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी किती दिवसापासून वापरलं आणि कोणत्या कोणत्या पिकांवरती ते वापरतात ते आपण त्यांच्याकडून परिचय घेऊ. सर्वप्रथम पहिले त्यांना आपण त्यांचा परिचय घेऊ. भाऊ नमस्कार, तुमचं सर्वप्रथम नाव सांगा,
नमस्कार. किशोर देवीसिंग चव्हाण, गंगापूर, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम.
राहणार, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पाचशे एकोणीस पंधरा नऊ.
बरं भाऊ, तुम्ही सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं जे कंट्रोलर हे अतिशय कडू औषध येते हे किती वर्षापासून वापरता?
मी चार वर्षापासून वापरतो.
चार वापर. आणि श्री ॲग्रो एजन्सी कारंजा लाड इथून तुम्ही खरेदी करता.
हो, इथून हो.
आपण इथेच बसलेलो आहोत दुकानात. तर भाऊ, हे तुम्ही कोणत्या कोणत्या पिकांवरती हे औषध वापरलं?
हे मी पराठी, तूर, सोयाबीन आणि मी तर ते तुरीला पण लावला, त्याला डुकर पण खात नाही.
सोयाबीन. बरं, भाऊ ना ते ट्रीटमेंटसाठी तुरीला पण लागवड केली होती, हरभरा पण लावलं आणि वरून स्प्रेमध्ये पण घेतलं.
तुरीला हा, हरभऱ्याला लावला, स्प्रे पण अतिशय कडू औषध आहे.
अतिशय कडू आहे, याचे तुम्हाला खूप फायदे भेटले.
हो,
तर कशा प्रकारे याचा फायदा मिळाला तुम्हाला?
आता म्हणजे बोंडअळीसाठी खूप चांगलं औषध आहे.
बोंडअळीसाठी खूप चांगलं भेटलं. तुरीवरती वरून स्प्रे घेतला तर वरून जनावरांचा पण त्रास कमी झाला असेल.
कमी कमी होते, कमी.
तर कंट्रोलर या प्रोडक्टचे रिझल्ट तुम्हाला खूप छान मिळाले.
अतिशय चांगले.
चार वर्षापासून तुम्ही यूज करता.
चार वर्षापासून
बरं, या औषधाबद्दल तुम्ही समाधानी आहात?
समाधान. मी एका वर्षाला जवळपास दहा ते बारा लिटर औषध मारतो.
एका वर्षाला दहा ते बारा लिटर भाऊ सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं कंट्रोलर यूज करता तुम्ही.
हम्म.
तर या औषधाबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
नाही, मी चांगला आहे म्हणून औषध, हे प्रोडक्ट चांगलं आहे.
चांग चांगलं आहे ना? बरं. तर भाऊ, आपलं अं, सरदार ॲग्रीकेम या नावाने यूट्यूब चॅनल आहे.
हम्म.
तर आपण घरीच बसल्या यूट्यूबवरती सरदार ॲग्रीकेम सर्च करून चॅनलवरती आपल्या कंपनीच्या प्रोडक्शनबद्दल माहिती बघू शकता आणि जे इतर शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचे तुम्हाला अनुभव पण त्याच्यावर पाहायला मिळतील.
घेऊ शकतो. हम्म.
आणि जे आमच्या कंपनीचे मालक आहेत Shri Atul Devghare sir, M D sir, त्यांचे पण तुम्हाला कसे शेतकऱ्यांसोबत व त्यांचे मार्गदर्शन असते आणि त्यांचा पण तुम्हाला परिचय होईल.
हम्म. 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 हम्म.
तर तुम्ही सरदार ॲग्रीकेम या कंपनीचे चॅनल यूट्यूबवरती सर्च करून घरी पाहू शकता.
ठीक, धन्यवाद.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
नमस्कार.